नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर हो, तुम्ही थंबनेलला बघितलंय, आप्पे पात्रामध्ये बटाटे टाकून बघा रेस्टॉरंटसारखा चमचमीत चवदार पदार्थ आज आपण घरच्या घरी बनवणार आहोत आणि लहान मुलांना तर प्रचंड आवडणारा हा पदार्थ आपण कसा बनवला ते बघूया. तर सुरुवातीला इथे मी तीन बटाटे घेतलेले आहे. आता ह्या बटाट्याची आपल्याला सर्वप्रथम संपूर्ण बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर मी अशा पद्धतीने संपूर्ण बटाट्याची साल काढून घेतलेली. आता हे बटाटे आपल्याला किसून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी इथे अशी जी मोठी किसणी असते त्या किसणीचा इथे आपल्याला वापर करायचा आणि मोठ्या किसणीने इथे मी हे संपूर्ण बटाटे अशा पद्धतीने किसून घेते. तर तुम्ही बघू शकता संपूर्ण बटाटे किसून झालेले आहे. आता हा किस काळा पडू नये त्यासाठी मी हा संपूर्ण किस पाण्यामध्ये घालून ठेवते, म्हणजे तो काळा पडणार नाही. तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी काही भाज्या कट करून घेतलेल्या. इथे मी एक कांदा असा मोठा कट करून घेतलेला, शिमला मिरची मी अशी मोठ्या आकारात कट करून घेतलेली, कांद्याची पात घेतलेली कट करून, थोडासा कोथिंबीर इथे मी कट करून घेतलेला आणि एक ते दोन इथे हिरवी मिरची मी कट करून घेतलेली आहे. तर इथे संपूर्ण भाज्या कट करून झालेल्या आहे. आता इथे मी एक मिक्सिंग बॉल घेतलेला, त्यामध्ये जो किस आपण पाण्यामध्ये घालून घेतलेला होता तो घट्ट इथे आपल्याला पिळून घ्यायचा आहे, म्हणजे त्यातील संपूर्ण पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे. तुम्ही हाताने करू शकता किंवा मग एखाद्या कपड्यामध्ये सुद्धा पिळून घेतला तरी चालेल. आता यातील मी संपूर्ण पाणी काढून घेतलेलं. आता यामध्ये मी जी हिरवी मिरची कट करून घेतलेली ती आपल्याला घालायची, कोथिंबीर कट करून घेतलेला होता बारीक तो आपल्याला यामध्ये घालायचा. एक चम्मच इथे मी चिली फ्लेक्स घालतीये. त्यानंतर चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि अर्धा चम्मच इथे मी मिरी पावडर घेते, म्हणजे ब्लॅक पेपर पावडर आपल्याला यामध्ये घालायचा आहे. आणि शेवटी इथे मी एक कप कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी अर्धा कप कॉर्नफ्लॉवर आणि अर्धा कप मैदा घेतला तरीही चालेल. इथे मी एक कप कॉर्नफ्लॉवर घेतलेलं. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला अजिबात पाणी घालायचं नाही. पाणी न घालता हे आपल्याला अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, कारण बटाट्याला स्वतःचं पाणी असतं त्यामुळे ते व्यवस्थित मिक्स होतं. तर तुम्ही बघू शकता व्यवस्थित त्याला अशी बाइंडिंग येते. तर अशा पद्धतीने आता आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायची आहे. तर तुम्हाला मी दाखवते, छोटासा गोळा हातावर घ्यायचा, दोघी हाताच्या साहाय्याने त्याला गोल गोल करून घ्यायचं आणि छोटे जे बटाटे असतात अगदी त्या आकारामध्ये आपल्याला हे असे गोळे बनवून घ्यायचे आहे. तुम्हाला मी दुसरा सुद्धा इथे गोळा बनवून दाखवतीये. छोटासा गोळा हातावर घ्यायचा. हे मिश्रण जर तुमच्या हाताला चिपकत असेल तर थोडासा तेल किंवा मग पाण्याचा हात घ्यायचा आणि तेल किंवा पाण्याच्या हाताने इथे गोळे बनवून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता राहिलेल्या संपूर्ण मिश्रणाचे मी इथे असे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहे. साईडला मी आप्पे पात्र ठेवलेलं आहे. आता ह्या आप्पे पात्रामध्ये आपल्याला थोडंसं असं तेल घालायचं आहे, म्हणजे आपण जे गोळे बनवून घेतलेले आहे ते आप्पे पात्राला चिपकणार नाही. तिथे मी संपूर्ण आप्पे पात्रामध्ये तेल घालून घेतलेलं आणि ते तेल आपल्याला संपूर्ण असं आप्पे पात्राला लावून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला जे गोळे आपण बनवून घेतलेले आहे ते संपूर्ण गोळे एक एक करून अशा पद्धतीने मी इथे ठेवून घेते. तर आप्पे पात्रामध्ये मी हे गोळे फ्राय करून घेते. तुम्ही हे गोळे डीप फ्राय करून घेतले तरीही चालेल किंवा मग एखाद्या पॅनमध्ये थोडंसं तेल घालून शालो फ्राय करून घेतले तरीही चालेल.
तर इथे मी संपूर्ण गोळे घालून घेतलेले, दोन मिनिट त्यावर झाकण ठेवलेलं आणि दुसऱ्या साईडने सुद्धा हे आपल्याला मस्त असा हलकासा गोल्डन कलर येईपर्यंत परतून घ्यायचे आहे. तर तुम्ही बघू शकता मी सगळे गोळे हे असे अलटून पलटून छान असं त्याला कलर येईपर्यंत परतून घेते. तर मस्त हलकासा गोल्डन ब्राऊन याला कलर आलेला आहे. आता हे आपण काढून घेऊया. तर इथे मी संपूर्ण जे गोळे आपण इथे छान फ्राय करून घेतलेले ते काढून घेते. आता आपण पुढची तयारी करून घेऊया. तर इथे मी कढई गरम करायला ठेवलेली. कढई गरम झाल्यानंतर एक पळी यामध्ये मी तेल घालते. तेल गरम झाल्यानंतर एक चम्मच इथे मी अद्रक लसूणची पेस्ट घेतलेली ती आपल्याला यामध्ये घालायची. एक चम्मच इथे मी हिरवी मिरची अशी कट करून घेतलेली ती घालतीये. शिमला मिरची आपण जी कट करून घेतलेली ती आपल्याला मध्ये घालायची आणि जो कांदा आपण मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेला होता तो आपल्याला यामध्ये घालायचा. आता हे सर्व साहित्य आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहे, जास्त शिजू द्यायचे नाही, म्हणजे त्यातील क्रंचीपणा हा तसाच राहिला पाहिजे. हलकेसे परतून झाल्यानंतर एक चम्मच इथे मी चिली सॉस घातला, एक चम्मच ग्रीन चिली सॉस घातलेला, एक चम्मच इथे आपल्याला सोया सॉस घालायचा आहे आणि एक ते दोन चम्मच इथे मी टोमॅटो सॉस घातलेला. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला छान असं परतून घ्यायचं आहे. एक मिनिट मी हे परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी मी कोथिंबीर घालते आणि जे कांद्याची पात आपण कट करून घेतलेली होती ती थोडीशी यामध्ये मी घालते. परत हे आपल्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता जे बटाटे जे गोळे आपण फ्राय करून घेतलेले होते ते आता आपल्याला यामध्ये घालायचे. तर इथे मी जे फ्राय केलेले बटाट्याचे जे गोळे आहेत छोटे छोटे ते संपूर्ण आपल्याला यामध्ये घालायचे. चवीनुसार यामध्ये मी मीठ घालतीये. आता हे संपूर्ण साहित्य आपल्याला परत असं मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे जे सॉसेस आपण यामध्ये घातलेले आहे ते संपूर्ण सॉसेस आपल्याला या बटाट्याच्या गोळ्यांना लावून घ्यायचे आहे. गॅस इथे मी मध्यम ठेवलेला आहे आणि मध्यम गॅसवर हे मी एक ते दोन मिनिट छान असं संपूर्ण परतून घेतलेलं. आता यावर मी थोडीशी कांद्याची पात घालतीये. परत इथे मी हे संपूर्ण असं मिक्स करून घेतलेलं आणि गॅस इथे मी बंद केलेला आहे. तर मस्त इथे आपले चिली पोटॅटो बॉल्स तयार झालेले आहे. अगदी झटपट आहे, कमी साहित्यामध्ये आहे आणि हायजेनिक पद्धतीने केलेले, म्हणजे ते आपण मुलांना सुद्धा देऊ शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही चिली पोटॅटो बॉल्स एकदा नक्की करून बघा. चवीला सुद्धा खूप छान आहे, वेगळ्या पद्धतीचे आहे, झटपट होणारं रेस्टॉरंटसारखं जर काही असेल तर असे पोटॅटो बॉल्स एकदा नक्की करून बघा. मुलं सुद्धा खूप आवडीने खातील याची मी खात्री देते. मुलांना असं बाहेरचं न देता घरच्या घरी अशा पद्धतीने पोटॅटो बॉल्स एकदा नक्की करून बघा आणि केल्यावर मला नक्की कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. जर थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि Varsha's Kitchen Marathi ला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडला असलेलं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. तर चला भेटूया अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.